अत्यंत क्रूर असा दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातले आणि महाराष्ट्रातले सव्वीस लोक हे मृत्युमुखी पडले. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या देशाने सहनशीलता बाळगून दहशतवादी हल्ले सहन केले. ज्या ज्या वेळेस अतिरेक झाला त्या त्यावेळेस आपला देश हा कणखर नेतृत्वाखाली या दहशतवादाला चोख उत्तर देऊन देण्याकरता युद्धाचा मार्ग आपण स्वीकारला. एकोणीसशे एकसष्ट साली, एकोणीसशे एकाहत्तर साली आपल्या भारत देशाला युद्धाला सामोरे जावं लागलं आणि देशाच्या संरक्षणासाठी, देशातील जनतेच्या संरक्षणासाठी, देशाचा स्वाभिमान टिकवण्यासाठी आपण त्या युद्धात आपल्या जवानांच्या बळावर आपण यशस्वी झालो. आज स्वर्गीय राजीवजी गांधींची पुण्यतिथी आणि दहशतवादाने त्यांचा जीव घेतला, दहशतवादाने स्वर्गीय इंदिराजी गांधींचा जीव घेतला, दहशतवादाने या देशातील आपल्या असंख्य हजारो लाखो नागरिकांचा बळी घेतला. अशा दहशतवादाला विरोध करण्याकरता आज राजीवजी गांधींच्या पुण्यतिथीचा हा दिवस दहशतवाद विरोधी दिवस म्हणून संपूर्ण भारतात आज मानला जातो. आज अशा सध्याच्या देशाच्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं म्हणून निश्चित स्वरूपात ज्यांचा जे निष्पाप लोक मृत्युमुखी पडले त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आपण श्रद्धांजली वाहिलीच पाहिजे. परंतु ज्या आपल्या सैन्य दलाने आणि जवानांनी आपला देशाचा स्वाभिमान टिकवण्याकरता, या दहशतवादाला चोख उत्तर देण्याकरता जे पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ले केले आणि आपल्या देशाच्या या जगभरात या ठिकाणी मान उंचवण्याचं काम केलं आणि दहशतवाद मोडून काढला, आज त्या जवानांचं सुद्धा कौतुक आपण सर्वांनी केलं पाहिजे. खरं विक्रमदादांनी उल्लेख केला एकोणीसशे एकाहत्तरचा, त्यावेळेस रिचर्ड निक्सन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. त्या काळात त्या परिस्थितीत ते पाकिस्तानच्या सोबत होते आणि स्वर्गीय इंदिराजी गांधींना त्यांनी या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की जर तुम्ही पाकिस्तानवर हल्ला केलात, जर तुम्ही बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं तर आम्ही भारत देशावर या ठिकाणी हल्ला करू. हे ऐकल्यानंतर इंदिराजींनी सांगितलं की भारतातले लोक आणि भारत देश हा कुणासमोर झुकत नाही आणि भारत देश आणि मी कुणासमोर झुकत नाही, अशा पद्धतीने इंदिरा गांधींनी उत्तर दिलं आणि बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि म्हणून इंदिराजींना केवळ भारतात नव्हे तर जगभरात आयर्न लेडी म्हणून ओळखलं जातं. आणि त्या परिस्थितीत त्या ठिकाणी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा लोकसभेमध्ये दुर्गा मातेचं रूप म्हणून इंदिराजी गांधींचं या ठिकाणी उल्लेख केलेला होता.
आज निश्चित स्वरूपात आपल्या जवानांनी आणि आपल्या दोन आमच्या भगिनी ज्या सैन्य दलात काम करतात, आदरणीय Sophia Qureshi lieutenant colonel असतील, व्योमिका सिंग असतील, या दोन्ही लेफ्टनंट कॅप्टननी आज जे भारताचं एक अत्यंत शौर्याचं दृश्य हे जगभरासमोर मांडण्याचं काम केलं, अशा आपल्या भगिनींना मी आपल्या सर्वांच्या वतीने सलाम ठोकतो. आणि या जिल्हा congress कमिटीच्या वतीने आज जे आपण या स्वर्गीय राजीवजी गांधींच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जी भारत देशाच्या आपल्या सैन्य दलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याकरता जे आपण आज तिरंगा रॅली काढली, आपण त्याबद्दल जे कार्यकर्ते जिल्ह्यातले शहरातले मोठ्या संख्येने सहभागी राहिला, खास करून सेवा दलाचे कार्यकर्ते, खास करून या ठिकाणी आमचे सर्व भगिनी आणि खास करून जे वयस्कर मंडळी असतील, आमची लहान ही चिमुकली धाकटी बहीण असेल, या सगळ्यांनी जो सहभाग घेतला आणि सकाळपासून आपण या पदयात्रेमध्ये आलात त्याबद्दल या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपण सर्वांनी आता काही घोषणा द्यायच्या आहेत, त्या घोषणा घेऊन आजच्या सभेचा या ठिकाणी समारोप करायचा आहे. जय जवान, जय जवान, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जय हिंद.